सुप्रभात मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या गोव्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपला गोवामधला तिसरा दिवस आहे आणि आज आपण फुल डे फिरणार आहोत. ओल्ड गोवा फिरणार आहोत, पणजीमला जाणार आहोत आणि कलंगूट बीचला जाणार आहोत, लोकल मार्केटमध्ये शॉपिंग करणार आहोत, अगोडा फोर्टला जाणार आहोत आणि बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत. तर आजची जर्नी ही आपली पूर्ण फिरण्याची असणार आहे. चला सुरुवात करूया. गाडी आलेली आहे, सगळेजण हळूहळू खाली उतरत आहेत आणि सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत. फुल डे आहे आपल्याकडे फिरण्यासाठी. सकाळच मंदिरात गेलेलो, छान देवीचं दर्शन घेतलं आणि नाश्ता करण्यासाठी पण गेलेलो, पण साडेनऊ वाजताच गेलो आणि नाश्ता संपलेला. कालही आम्ही साडेनऊला गेलेलो पण तेव्हा नाश्ता होता, का तर काल संडे होता म्हणून. अदर डेला इथे टायमिंग असतो आठ ते नऊ. नो प्रॉब्लेम, उद्या जायचंच आहे मला, काही करून तिकडचा नाश्ता करायचा आहे. कालही केलेला छान होता, आजही करायचा होता, मिस झाला, उद्या करूया. आणि बाय the way उद्या आपली रिटर्न जर्नी स्टार्ट होणार आहे, तर बाय ट्रेन जाणार आहोत आपण. जनशताब्दी ट्रेन आहे आपली. दुपारी बाराचा टायमिंग दाखवत आहे, पण तसंही स्टेशनवर लवकरच पोचायचं आहे. तर उद्या आपण ह्याच टायमिंगला आपली रिटर्न जर्नी सुरू होईल. जनशताब्दीची सी सी चेअर ही तिकीट आपली कन्फर्म आहे. आपण या हॉटेलमध्ये स्टे केलेला. इथे मंदिर आहे आणि अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती हे आपलं गेस्ट हाऊस आहे, म्हाळसा अपार्टमेंट गेस्ट हाऊस. या हॉटेलचे डिटेल्स आहेत आणि हे नंबर्स आहेत. तर तीन दिवसासाठी आपण इथे स्टे केला होता. चला तर सुरू करूया आजचा नवीन ब्लॉग. या
हा, खिडकीजवळच आहे ती.
ही बघा वेदश्री आमची.
ही बघा आमची वेदशी कुकडीत करते आणि हळूच बघते कॅमेरा मागून.
आ देवी आईचा आशीर्वाद घेऊन आली आहे ती.
हो ना मग.
देवी आई बोलली
नाही, मी देवीचं ना देवीला हार घातलाय मी.
हा, हार घालून आली तू, व्हेरी गुड.
वाव. आणि
काकांना हार दिलाय.
अरे वा, अरे वा, प्रदक्षिणा पण घातली तू.
आणि प्रदक्षिणा पण घातली तिने फाय टाइम्स. मग येतच नव्हती ती.
अरे वा वा.
आता आपल्याला घरी जायचंय.
हा नाही, आता आपल्याला ना समुद्रावर जायचे, सी फेस. पण तू एट मारले मग थ्री राऊंड जास्त मारले तू.
आपण आलो. गणपती बाप्पा देवी.
आता आपण बालाजी मंदिरमध्ये आलो आहोत आणि हा या मंदिराचा परिसर आहे, सुंदर आहे.
मामा, मामा, तिथे कोण आहे?
अच्छा, जे शॉर्ट कपडे घालून येतात ना लेडीज, त्यांच्यासाठी हे इथे ठेवलेले आहेत वस्त्र, ते त्यांना गुंडाळूनच आतमध्ये जावं लागतं. इथे short skirt short pant allowed नाही आहे, फुल कपडे घालूनच यावं लागतं. हे बघा, हे शॉर्टमध्ये आलेले म्हणून ह्यांना हे वस्त्र घालायला लागलं.
पण एक चांगलं वाटलं की फुल कपडे नाही घातले तरी त्यांनी इकडे ही सोय करून ठेवली आहे की भक्तांना देवाचं दर्शन घ्यायला मिळावं म्हणून. खूप सुंदर स्वच्छ मंदिर ठेवलेलं आहे, क्लीन आहे, नीट नेटकं आहे. आणि आतमध्ये देवाची मूर्ती ही खूप सुंदर आहे आणि मोठी आहे, म्हणजे बालाजीला आल्यासारखं दर्शन मिळतं इथे आणि मन प्रसन्न होतं. तर आता आपण दर्शन घेतलं ते हे बालाजी मंदिर होतं. त्याच्या बाजूला इथे गणपती मंदिर आहे आणि इथे देवीचं मंदिर आहे. तिन्ही मंदिर खूप छान आहेत. गणपतीची मूर्ती पण बघण्यासारखी आहे.
ते देऊन टाकला. हा,
बालाजीचं दर्शन घेऊन निघालो आता आपण.
पाण्यातून आपण
हे रोडवर येतं पाणी हे.
पावसाळा येतो,
पाण्यात पण टाकायचं आता.
जेव्हा खूप पाऊस येतो ना तेव्हा, आणि भरती असायला पाहिजे तेव्हा.
हा, अच्छा अच्छा. मला आधी वाटलेलं हे ओल्ड गोवा चर्च आहे, बट नाही, हे ओल्ड गोवा चर्च आहे. तर आता आपण इथे जाणार आहोत. आणि रस्ता इतका सुंदर आहे ना की अशी नारळाची झाड आहेत सगळी आजूबाजूला. ही बघा Vedashree, good girl. Say hi Vedashree.
हाय.
इथे बघून बोल हाय.
हाय.
अरे इकडे बघतच नाही आमची वेदश्री.
ते
इकडे इकडे.
हा इथेच बघते मी.
हा, मग आता हाय कर.
हाय.
बघितलं? हा, व्हेरी गुड. इथे ह्या सगळ्या गोष्टी अलाउड नाही आहे म्हणून मी कॅमेरा पण ठेवून दिला, पण मोबाईल घेऊन आलो. मला वाटतं हे आतमध्ये अलाउड नसेल, कारण परिसरामध्ये तर सगळेजण फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करतायत. जूनचा एंडिंग आहे, म्हणजे आज चोवीस जून आहे, पण बघायला गेलं तर पर्यटक पण तेवढेच आहेत, गर्दी आहे तशी. मे महिन्यात ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असावी कदाचित.
आता आपण साऊंड अँड लाईट शोच्या इथे जातोय. जस्ट आर्ट गॅलरीमधून बाहेर पडलो आणि हा छान असा सुंदर पॅसेज आहे. पावसामुळे ग्रीनरी खूप छान वाढली आहे. हा चर्चचा आतला भाग आहे, एक्झिट.
हो ना, डोक्यावर पडलाय ना.
हे पण चर्च आहे जुनं.
एवढं मोठं आहे ते, बापरे.
आतमध्ये जाऊन बघणार तुम्ही, पुढे जाऊ.
इकडे काय हे शूटिंग करतात का
हो, पिक्चरची वगैरे शूटिंग वगैरे सगळं.
ते प्री वेडिंग वगैरे?
हम्म.
होत असेल.
वेडिंग
तिकडे ते हे पण लावलेले, लाईट्स लावलेले.
हे अगोदरचे सर्व कन्स्ट्रक्शन आहे त्यांचं.
अच्छा,
अच्छा,
म्हणजे कसं
दगडी एकदम.
ही बिग डॅडी
त्या मोठ्यावाल्या असतील.
समोर दिसते ती बिग डॅडी आहे.
हा हा, म्हणजे असं मला.
मिरामार बीच आहे.
कोणता?
मिरामार बीच.
मिरामार बीच.
हा हा.
आता आपण डोनापॉल जेट्टीला आलोय. इकडे सिंगम मूवीची शूटिंग झालेली ना, ती जेट्टी दिसते समोर, ही वाली. ॲक्च्युली एंट्री तिकडनं आहे, पण तिकडनं सोडत नव्हते, म्हणून हे आपण इथून बॅक साईडने आलो आणि इथे आपली कार पार्क केली आहे आणि आता आपण फिरत फिरत तिथे जाणार आहोत. इथून फिरताना असं लोकल घरं वगैरे याचा एक्सपिरियन्स येतोय. गोव्याच्या लोकल गल्ल्या.
मस्त स्काय ब्लू आणि green colour, what a combination, नेचरचं combination. या रोडने आपण बाहेर पडलो आणि इथे आता जायचं आहे डोनापोला जेट्टी. आता आपण जे स्पॉट फिरतो आहोत ना ते सगळे नॉर्थ गोवाचे आहेत. सो आता गोव्याची वाईब यायला लागली आहे. रेस्टॉरंट आहेत, कॅफे आहेत, फॅमिली बार अँड रेस्टॉरंट. पुढे पण मार्केट आहे वाटतं, हे फुल सगळं ब्ल्यूवाला दिसतंय ना, पण बंद दिसतंय. इथे या सगळ्या रेंटेड बाईक उभ्या आहेत हा. म्हणजे रेंटसाठी नाही, टुरिस्टच्या आहेत. आणि इकडे वरती मस्त कॅफे आहे, बार कॅफे. सी व्ह्यू मिळत असेल याला. बंद आहे सगळे मार्केट. तिथे वरती एक पॉइंट दिसतोय. तर इथे डोनापोला जेट्टीचा हा पॉइंट आहे, पण ह्या पॉइंटला जायला फीज आहे. ॲडल्टसाठी पन्नास रुपये आणि मायनर्ससाठी twenty five rupees. Singham masala dosa.
नाही नाही, खाली व खालचा पोस्टर आहे.
हा, एक दुजेची शूटिंग पण इथे झालेली. सिंगम. हा, त्या पॉइंटलाच जायला फी आहे तिकडे वरती, तो वाला. आतमध्ये ऍक्च्युली हाच सगळा व्ह्यू, हाच सगळा व्ह्यू तुम्हाला आतमधून मिळणार आहे. फक्त तिकडे शूटिंग झाली आहे म्हणून आता यांनी चार्जेस लावलेले आहेत, बाकी वेगळं असं काही नाही आहे तिकडे. ऊन पण खूप आहे, सो या उन्हामध्ये हा पॉइंट करणं आम्ही टाळतोय आणि आता जेवायला जातोय. एनर्जी लेवल डाऊन झाली आता. मगातपासून खूप पाऊस होता, आता कडक ऊन आलंय.
पाण्यामध्ये शिप शिप ना मग बाबा देऊ नको. काची मम्मी मागे आहे बघ माझ्या म्हणजे बाबा उचलले काय? हा, उचलले.
बिग डॅडी कॅसिनो एंट्री इकडून आहे. डेल्टिन जॅक.
आपलं काय खाणार आहे?
चपाती, लोणचं, भात, पापड. हे काय आहे? सांबार.
सांबार आहे.
सांबार आहे.
हो बाळा, डाळ आहे, हे भाजी आहे, डाळ आहे.
हे भाजी, डाळ, ती पण सुकी भाजी आहे आणि ही पण डाळ आहे. व्हेज थाली, दहीवडा, फ्रेंच फ्राईज.
टीव्ही चालू आहे ना आणि गेला.
बोट आहे पण करून
हा शिकर.
हा कोणता एरिया आहे?
Yes yes.
काय शिवोली ना शिकेरी.
शिकेरी.
करा.
टर्न करा, टर्न करून कुठे जायचं?
नंतर नंतर बघ काकाने
हा, मग टर्न करा, टर्न करा, टर्न टर्न करा.
तर आता आपण आगोडा फोर्टवर आलो आहोत. हा इथला टायमिंग आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच. इथे तिकीट घर आहे, तिकडे जाऊन आपण तिकीट घेतले आहेत. तर तिकीट आहे सहा जणांचे आपले दीडशे रुपये झाले आहेत. पुढे एंट्रीला आपल्याला हे तिकीट द्यावे लागतात, त्याशिवाय एंट्री मिळत नाही. सो असं जास्त हायटेड नाही आहे. तिथे एंट्री आणि तिथे तिकीट द्यायचे. आपण बिफोरचा फोटो आहे आणि हा आफ्टरचा फोटो आहे. ओल्ड गोवा चर्च, इथे सुद्धा आपण आज व्हिजिट केली. हा बिफोरचा फोटो आहे आणि हा आफ्टरचा फोटो आहे. हा आता आपण येता येता बघितला ना गाडीतून. हे सुद्धा चॅपेल चॅपेल चर्च आहे, ओल्ड गोवा. हे न्यू लोअर अगोडा फोर्ट. तो बिफोर आणि हा आफ्टर, म्हणजे हे आत्ताच आहे. सो इथे जायचं आहे मला पण. इथून एंट्री केली ना आपण आता, आणि बाहेर आल्यावरती हे दृश्य आहे.
आगोडा फोर्टला आलेलो, फिरत होतो आणि जोरात पावसाची सर आली, सगळे भिजलो, सगळी लोक इकडे तिकडे धावत सुटले. आता एक पॉइंट आपला बाकी राहिलाय, कलंगूट बीच, आणि त्या बीचवरती जायचंच आहे. प्लस तिथे लोकल शॉपिंगही करायची आपल्याला. आणि वाजलेले आहेत साडेचार, सो दीड तास आहे आपल्याकडे अजून फिरायला. Let's go. आज समुद्राला खूप भरती आहे. समुद्राला खूप भरती आहे. इथे फोटोशूट करण्यासाठी काही पॉइंट तयार केलेत. भरपूर पब्लिक आहे.